नमस्कार, उज्ज्वलाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भरली मसाला वांगी. ही bharli vangi आपण एकदम गावरान पद्धतीने बनवणार आहोत. तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी इथे मुठभर भाजलेले शेंगदाणे आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. ते आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. मी इथे वांगी स्वच्छ धुवून आणि चिरून पाण्यात ठेवली आहेत. त्यात अगदीच थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून ती काळी पडणार नाहीत. थोडंसं मिक्स करायचं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये शेंगदाणा आणि लसणाचं कूट घेतलं आहे. त्यातच एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. एक चमचा काळा मसाला. काळा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला घातला तरी चालेल. अर्धा चमचा लाल तिखट. त्यानंतर चिमूटभर हळद घालूयात. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे सर्व मसाले टाकून झाल्यानंतर एक चमचाभर आपण तेल टाकणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. हे सर्व छान मिक्स करून घेणार आहोत. हा जो स्टफिंगचा मसाला आहे तो थोडासा तिखटच असतो. तर इथे आपला मसाला तयार आहे. तर इथे आपण बनवलेला मसाला वांग्यामध्ये छान भरून घेणार आहोत. भरपूर असा मसाला भरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता वांग्यामध्ये भरपूर असा मसाला भरला गेलेला आहे. याच पद्धतीने आपण दुसऱ्या वांग्यामध्ये सुद्धा मसाला भरून घेणार आहोत. इथे मी गावरान वांगी घेतली आहेत. तर ती ओळखायची कशी, तर त्याला खूप सारे काटे असतात आणि आकाराने छोटी असतात, पण चवीला खूप छान लागतात. इथे मी सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला आहे. एका कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकून घेऊयात. तेल तापलं की अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. अर्धा चमचा जिरं घालून घेऊयात. मोहरी आणि जिरे छान फुलले की एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे.
हे सर्व मिक्स करून झालं की चवीपुरतं मीठ घालायचे. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो तेलामध्ये छान विरघळले गेले पाहिजेत. टोमॅटो परतल्यानंतर वांगी घालून घेऊयात. वांगी ही आपल्याला एक मिनिटभर तरी छान परतून घ्यायची आहे. त्यामुळे होतं काय की मसाला हा अजिबात वांग्यातून बाहेर येत नाही. उरलेला मसाला घालून सुद्धा परतून घेणार आहोत. हे सर्व परतून झाल्यानंतर एक ग्लासभर गरम पाणी घालणार आहोत. झाकण ठेवून पाच मिनिटं शिजवूयात. साधारण पाच ते सात मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी तर्री आलेली आहे वांग्याच्या भाजीला. याची कन्सिस्टन्सी ही आपल्याला अशीच ठेवायची आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडेसे पाण्याचे प्रमाण वाढवू शकता. तर या स्टेपला आपण वांगी शिजली की नाही ते चेक करणार आहोत. तुम्ही बघू शकता वांगी ही पूर्णपणे शिजली गेली आहेत. त्यानंतर गॅस फ्लेम बंद करूयात. तर इथे तयार आहे गावरान पद्धतीतली झणझणीत अशी भरली vangyachi bhaji. तुम्ही ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा फुलक्यांसोबत सर्व करू शकता. अशाच छान छान रेसिपीजसाठी Ujwala's Kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.